दर्शक हो नमस्कार. डॉक्टर्स टॉक्समध्ये मी SARDARJADHAV आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या या पॉडकास्टमध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण आयोजित करत असतो, यासाठी की आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत, वेगवेगळ्या ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथी, प्रत्येक पॅथीमधले वेगळे प्रश्न आणि त्याचे काही आजार असतील तर त्यांची मार्गदर्शन आपण या प्लॅटफॉर्मवरती तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून घेत असतो. आज अशाच एक Ayurvedacharya DrRadhikaPund ma'am थेट अमरावतीवरून आपल्याशी ऑनलाईन जोडलेले आहेत. प्रथमतः मॅडमांचं मी स्वागत करतो आमच्या पॉडकास्टमध्ये. मॅडम, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
Thank you. Thank you. नमस्कार.
नमस्कार. येस, इंट्रोडक्शन मध्ये जास्त वेळ घेत नाही, कारण तुम्ही आता तिकडं अमरावती त्या परिसरामध्ये खूप प्रसिद्ध आहात आणि आयुर्वेदामध्ये एक हातखंडा आहे. सगळ्यात महत्वाचं तुमची जी ट्रीटमेंट चालते ती म्हणजे आपली स्किनवरती, म्हणजे त्वचेच्या आरोग्यावरती आणि पिंपल्सवरती. तर त्याच्याशी संबंधित खूप सारे आम्ही प्रश्न आज घेणार आहोत. तरीही दर्शकांच्या मनामध्ये काही वेगळे प्रश्न असतील तर त्यांनी ही ऑनलाईन मुलाखत असल्यामुळे तिथे विचारू शकता किंवा नंतरही इनबॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारा, ते पुढच्या मुलाखतीमध्ये आम्ही आवर्जून घेऊ. पहिला प्रश्न मॅडम माझा हाच राहील की आयुर्वेदानुसार पिंपल्स होण्याची मुख्य कारणं कोणती आहेत आणि किशोरवयीन मुलांमध्ये होणाऱ्या पिंपल्सवर आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे?
आधी आपण हे बघूया की पिंपल्स म्हणजे काय. आयुर्वेदानुसार शाल्मली कंटकाकारा पिटिका असं म्हटलेलं आहे.
हो हो हो
म्हणजे शाल्मली म्हणजे सावरीचं जे झाड तुम्हाला माहित असेल, त्याचं जे खोड असतं ना, त्याच्या खोडावर अशी काटे असतात.
हो हम्म.
दिसतायत हे?
हो, दिसत आहेत.
असे काटे असतात.
काठ्याच.
या काट्यांप्रमाणे चेहऱ्यावर जेव्हा पिटिका येतात त्याला पिंपल्स आयुर्वेदात म्हणतात, त्याला तारुण्य पिटिका आपण म्हणतो. तर याची कारणं खूप वेगवेगळी आहेत.
हो.
कसं असतं, आपल्या चेहऱ्यावर स्पेशली गाल आणि फोरहेडवर ऑइल ग्लँड्स असतात. त्याला तेलग्रंथी आपण म्हणतो. त्यातून तेल कंटिन्यू सिक्रेट होत असतो. कुठल्याही कारणाने डस्ट असो किंवा काही घाण असो, तिथले स्किनचे पोर्स जर बंद झाले ना, तर ते तेलचं सिक्रेशन बाहेर पडत नाही, ते बाहेर पडू शकत नाही. आणि स्किनला, ऑइल ग्लँड्सला तर ते बाहेर काढायचं असतं. मग ती काय करते, ती निघत असते, ते सिक्रेशन कंटिन्यू होत असतं आणि ती फुगते. ती फुगली ज्याला आपण व्हाईट हेड म्हणतो.
हम्म.
मग त्याच्यावर जर डस्ट वगैरे जमा झालं तर काय होतं, त्याचं ब्लॅक हेडमध्ये रूपांतर होतं.
हम्म.
आता हे शरीराला बाहेर काढायचं असतं, पण ते पोर्स बंद झाल्यामुळे कुठलं लोशन म्हणू, काही मेकअप म्हणू, कोणत्याही कारणाने ते जेव्हा बाहेर निघत नाही ना, तर शरीर त्याच्यावर रिॲक्ट करतं आणि मग तिथे सूज उत्पन्न होते, तिथे इन्फेक्शन होतं, पस निर्माण होतं आणि मग तिथे बनतो पिंपल.
हम्म. हम्म. हम्म.
ही आहे पिंपलची जर्नी, है की नाही? आता किशोरवयीन मुलांमध्ये पिंपल्स होण्याचे कारण, हा, अशा प्रकारे पिंपल्स बनतात.
हा, म्हणजे पिंपल्स अशा प्रकारे बनतात.
आता यंगस्टर्समध्ये स्पेशली काय होतं, पिंपल्स होण्याचे महत्वाचे 8 कारणं आपण मांडतो आणि हे खूप महत्वाचे आहेत. सगळ्यात आधी जे 12 वर्षाखालील मुलं असतात ना, तर त्यांना जे फोडं येतात, स्पेशली चेहऱ्यावर आणि पायांवर फोडं येतात सायमल्टेनियसली लहान मुलांना, तुम्ही जर ऑब्झर्व करून बघितलं तर या मुलांमध्ये कृमी म्हणजे जंत हे खूप महत्वाचं कारण असतं. तर अशा मुलांना आठवड्यातून किंवा 15 दिवसातून किंवा महिन्यातून त्यांची प्रकृती बघून जर एरंड तेल पोटातून आपण दिलं आणि विडंगासव नावाचं एक सांडू कंपनी किंवा कुठल्याही कंपनीचं तुम्ही औषध दिलं, वैद्यानी बनवलेलं असलं तर खूप चांगलं, ते जर तुम्ही दिलं तर हे जंत कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते आणि हे लहान मुलांचे पिंपल्स जातात. टीनेज मधील जे मुलं असतात ना, म्हणजे 13-14च्या दरम्यानची जी मुलं असतात, त्यांच्यात शुक्रधातू हे अभिव्यक्त होत असतं, म्हणजे टेस्टोस्टेरॉन हार्मोन जे असतं ते त्यांचं या वयात वाढत असतं. तर या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे किंवा हॉर्मोन्स वाढल्यामुळे टेस्टोस्टेरॉनच्या इफेक्टमुळे त्या तेलग्रंथी जास्त ऍक्टिव्हेट होतात आणि किशोरवयीन मुलांमध्ये पिंपल्स यायला लागतात, असं असतं. आणि अजून एक महत्वाचं कारण या यंगस्टर्समध्ये आपण बघतो की आहार एक खूप महत्वाचं असतं. खूप मुलांना बाहेरचं खाण्याची सवय असते, तेलकट खातात, स्पायसी अन्न खातात, जंक फूड, फास्ट फूड किंवा पॅक्ड फूड खाण्याची सवय असते, तर यामुळे पण पिंपल्स येतात. अध्यशन म्हणून एक कॉन्सेप्ट आयुर्वेदात सांगितलेलं आहे की जेवताना मुलं व्यवस्थित जेवत नाहीत आणि मग दिवसभर चरायची त्यांना सवय असते, त्याच्यामुळे आम शरीरात बनतो आणि पिंपल्स यायला लागतात. विरुद्धाशन म्हणून एक कन्सेप्ट असतो, म्हणजे काही कॉम्बिनेशन्स असतात, जसं दूध आणि केळं आहे, कस्टर्ड आहे, दूध आणि कुठलंही फ्रूट आहे. आजकाल ते हॉट केकवर कोल्ड आईस्क्रीम खातात, हे सगळे विरुद्धान्न आहे. हे खाल्ल्यामुळे त्वचा खराब होते आणि पिंपल्स यायला लागतात. खूप मुलांना एकच खायची सवय असते, म्हणजे ज्यांना भेंडी आवडते ते भेंडीच खाणार, आलू आवडलं बटाटा तेच खाणार, आणि याच्यामुळे पोषण शरीराला मिळत नाही आणि डेफिशियन्सीजमुळे पण पिंपल्स येतात. हा झाला दुसरा कारण. तिसरं कारण आहे, जेव्हा जिम मुलं करतात ना किंवा कुठलंही हेवी वर्कआउट काही करतात तर हायजीन प्रॉपर मेंटेन केल्या जात नाही, घाम यायला लागतं आणि ते शरीराच्या जॉईंट्समध्ये किंवा सगळ्या इतर ठिकाणी जिथे पोर्सला ते ब्लॉक करतं तिथे इन्फेक्शन होऊन मग पुन्हा पिंपल्स यायला लागतात. शरीरात स्पेशली डोक्यात केसांमध्ये जेव्हा कोंडा होतो, डॅन्ड्रफ होतो, तर त्या डॅन्ड्रफमुळे फोरहेड आणि गालावर पिंपल्स खूप यायला लागतात. ठीक आहे. एअर पोल्युशन जे असतं यंगस्टर्समध्ये स्पेशली, तर ते चेहऱ्याला बांधत नाही टू व्हीलरवर, गाडीवर जाताना, तर त्या धुळीमुळे इन्फेक्शन होऊन पुन्हा पिंपल्स वाढण्याचे चान्सेस असतात. टीनेजमध्ये स्पेशली पिंपल्स जे येतात ना, त्याच्या मागे हेरिडिटरी एक कारण अजून एक महत्वाचं असतं. म्हणजे खूप वेळा असं असतं की घरातल्या आई वडिलांना पिंपल्स असतात त्याच्यामुळे मुलांना येतात, किंवा आई वडिलांना नसतात त्यांच्या काका किंवा मावशींना असतात, हा, तर त्याच्यामुळे पण त्यांना ते पिंपल्स.
म्हणजे पिंपल्समध्ये असतो.
हो, नक्कीच, नक्कीच.
ओके.
अनुवांशिकता पण राहू शकते. तर हे एक कारण असतं. आणि या मुलांमध्ये किंवा आजकाल सगळ्यांनाच तुम्ही म्हणा, छोटे असो मोठे असो, स्ट्रेस फॅक्टर एक खूप महत्वाचा आहे की आजकाल ज्याला त्याला स्ट्रेस आहे. बरोबर. आणि या पिंपल्सच्या पेशंटमध्ये तर पिंपल्स आहे म्हणून अजून मुलं स्ट्रेस घेतात.
सगळ्यात महत्वाचं.
तर त्या स्ट्रेसमुळे जे स्ट्रेस हॉर्मोन असतो, जे कॉर्टिसॉल असतं ते वाढायला लागतं आणि त्याच्यामुळे पण पिंपल्स यायला लागतात.
परत परत वाढतं. बरोबर.
तर मला या मुलांना एक सल्ला नक्की द्यायचा आहे की पिंपल हा त्वचेचा विकार आहे, त्याला तुम्ही त्वचेवरच राहू द्या, त्याला मनावर घेऊ नका आणि डोक्यावर तर बिलकुलच घेऊ नका. याची ट्रीटमेंट खूप चांगल्या पद्धतीने आयुर्वेदात सांगितलेली आहे आणि पिंपल्स, त्याचे डाग, त्याचे स्कार हे खूप चांगल्या पद्धतीने आपण घालवू शकतो. ते टेन्शन घेऊ नका, है ना.
घालवू शकतो.
यामुळे कॉन्फिडन्स लूज होण्याची काही गरज नाहीये.
आणि पूर्ण ग्रेट. आणि आयुर्वेदानुसार आयुर्वेदाच्या ट्रीटमेंटनं हे पूर्ण घालवता येतं.
हो, हो, नक्की नक्की.
सगळ्यात महत्वाचं याच्यात
खूप चांगल्या प्रकारे आपण घालवू शकतो.
थोडक्यात काय असे ना की डाएट महत्वाचा असतो. जे आताचा आधुनिक जीवनशैलीचा स्ट्रेस आहे, एक्सरसाइज करत असताना जे हायजीन पाळणं आहे, ते सगळ्या गोष्टी त्या तरुणांनी किंवा तरुणांनी म्हणजे लक्षात जर ठेवल्या तर त्याच्यानुसार आपण रिॲक्ट झालो तर याच्यावरती ट्रीटमेंटही आहे जरी झालं तरी.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचा एक दुसरा मुद्दा कळाला की तो अनुवंशिकही असतो.
हो. बरोबर.
तर पुढचा माझा प्रश्न आहे की काही लोकांना वारंवार पिंपल्स का होतात?
बरोबर. कसं असतं, कारणं आता जी आपण बघितली, लहान मुलांमध्ये जंतांमुळे पिंपल्स होतात किंवा टीनेजमध्ये टेस्टोस्टेरॉन वाढल्यामुळे तो एक पिरियडच असतो. कितीही ट्रीटमेंट दिली तरी त्या एजमध्ये ते पिंपल्स वारंवार मुलांना होतच असतात.
हो.
काही लोकांना वारंवार ताप यायची सवय असते.
हो.
2 महिने झाले, 3 महिने झाले की ताप येणार किंवा महिन्यातून 15 दिवसातून ताप येणार.
हं.
ते त्या तापेमुळे काय होतं, त्या तापेची उष्णता, आपण काही औषधं घेऊन ताप तर दाबून टाकतो, पण त्याची उष्णता शरीरात मुरलेली असते.
हं. हं.
मग त्या उष्णतेमुळे वारंवार पिंपल्स यायची टेंडन्सी असते आणि मॅक्झिमम लोकांमध्ये पिंपल रिकरन्स होण्याचं हे कारण खूप महत्वाचं आपण मानतो. तर याच्यासाठी आयुर्वेदात परिपाठादी काढा म्हणून एक औषध मिळतं. ते जर 6 महिने व्यवस्थित घेतलं पोटातून तर शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते आणि वारंवार येणारे पिंपल्स हे खूप चांगल्या प्रकारे कमी कमी व्हायला लागतात.
हं. यालाच धरून म्हणजे आता तुम्ही बऱ्यापैकी त्याचं उत्तर दिलेलंच आहे, तरीही एक दुसरा प्रश्न माझा असा आहे की आयुर्वेदानुसार पिंपल्स टाळण्यासाठी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते टाळावेत, आणि त्याच्याच बरोबर पिंपल्स प्रबंध त्वचेसाठी आयुर्वेदिक दिनचर्या कशी असावी, कोणते घरगुती उपाय त्वचेसाठी फायदेशीर आहेत?
बरोबर.
म्हणजे एकत्रितच आहे आणि बऱ्यापैकी तुमचं
याचं उत्तर आलेलंच आहे. हो, हो, बरोबर.
आलेलंच आहे.
एक काही घरगुती उपाय मी सांगते की कसं असतं, दूध आणि तूप जेव्हा रात्री झोपताना आपण घेतो ना, ते रसायन म्हणून ऍक्ट करतं आणि त्यांनी शरीरातला आपला कोठा साफ होतो.
हं. हं.
पोट साफ झालं की शरीरातलं पित्त बाहेर निघून जातं, उष्णता कमी होते आणि शरीरातली उष्णता कमी झाली की आपोआप पिंपल्स कमी व्हायला लागतात.
हं. हं.
हे खूप चांगलं आहे. ज्या लोकांना रेड हॉट पिंपल्स असतात ना, म्हणजे लालसर एकदम पिंपल्स असतात, तर त्याच्यावर कडुनिंबाचा पाला आणि मध टाकून जर बरोबर त्या पिंपलवर लावलं ना, तर आतून खूप प्रॉपर हिलिंग होतं आणि पिंपल मुळातून जातं, त्याचं स्कार राहत नाही, रॅश पण राहत नाही आणि त्याचा डाग पण राहत नाही.
हां.
इतकं चांगलं ते उपाय आहे. दूध आणि हळद एकत्र जर ड्राय स्किनवर लावलं गेलं तर त्याने पण खूप चांगला फरक पडतो. ताप येऊन गेल्यावर काय करायचं, कोथिंबीर असते ना घरी, तर कोथिंबीरचा रस जर अर्धा अर्धा वाटी 7 किंवा 15 दिवस घेतलं ना, तर शरीरातली उष्णता जी तापेमुळे आता मी सांगितली जी आलेली असते, तर ती कमी व्हायला मदत होते आणि पिंपल्स कमी होतात.
हं. हं. हां.
रोजच्या जेवणात पण आपण कोथिंबीर ठेवायला पाहिजे, त्याने पण उष्णता कमी होऊन पिंपल्स येण्याची जी टेंडन्सी असते ती कमी होऊन जाते. गुळवेल म्हणून एक वनस्पती असते, ही इथे आपण दाखवायला आणलेली आहे.
हं.
कडुनिंबाच्या झाडावर ही बऱ्यापैकी सापडते.
अरे वाह!
तर या वनस्पतीचा क्षीरपाक जर आपण करून घेतला ना, म्हणजे एक 5 सेंटीमीटर याचे जे हे कांड आहे हे कापायचं, ठेचून त्याच्यात 1 कप दूध 1 कप पाणी टाकायचं आणि थोडी खडीसाखर टाकून ते उकळायचं.
हां. हं. हं.
त्यातलं दूध उरलं की ते गाळायचं आणि पिंपल्स बरं झाल्यावर हा क्षीरपाक रोज घेतला तर पिंपल्सचं रिकरन्स होत नाही आणि पुन्हा पिंपल्स येत नाही. प्रत्येकाच्या देवघरात शंख असतो, हे की नाही, हा शंख माहित असेल तर आयुर्वेदिक पद्धतीने हा शंखाचा जर आपण भस्म करून घेतलं तर याने पिंपल्स खूप चांगल्या प्रकारे कमी होतात.
हं, हं. हो. हं.
अरे तुम्ही म्हणणार की घरी भस्म कसं करायचं, है ना, तर भस्म करायची गरज नाहीये.
हां. हो.
देव शंख जेव्हा आपण ठेवतो तर त्याच्यात पाणी टाकून ठेवायची पद्धत असते. तर रोज सकाळी पूजा करताना ते पाणीचं प्रक्षालन म्हणजे ते पाणी आपण पिऊन घ्यायला पाहिजे, तर त्यांनी पिंपल्स कमी व्हायला मदत होत असते.
हं.
आणि मुलींमध्ये PCOD नावाचा जो आजार असतो ना, ते पण या शंखभस्माने कमी होतो आणि PCOD मुळे होणारे जे पिंपल्स असतात ते पण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कमी होतात.
हं.
असे सोपे सोपे उपाय आपण घरी करू शकतो.
घरगुती किती चांगले उपाय आहेत. <chuckles> तेच फारच सोपे म्हणजे दररोज आपल्याला आजूबाजूला दिसणाऱ्या या वनस्पती आणि इतर गोष्टी आहेत.
सोपे आहेत. हो,
आपण सहजपणे पाळू शकतो.
करू शकतो नक्कीच.
पुढचा प्रश्न आहे की झोपेचा त्वचेच्या आरोग्यावर काय परिणाम होतो?
हो, खूप मस्त प्रश्न आहे हा. झोपेचा आपल्या स्किनशी खूप जवळचा संबंध आहे. आयुर्वेदात 3 उपस्तंभ सांगितलेले आहेत शरीर चांगलं ठेवण्यासाठी: आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य.
हं.
इतकं महत्व झोपेला आयुर्वेदात दिलेलं आहे.
हं.
रात्री 10 वाजेपासून 2 वाजेचा जो काळ असतो ना, तो पित्ताचा काळ आयुर्वेदात सांगितलेला आहे.
हं. हं.
आणि या काळात जर प्रॉपर झोप घेतली ना, तर शरीरात पित्ताचा प्रकोप होत नाही, म्हणजे पित्त शांत होतं, म्हणजे उष्णता वाढत नाही.
हं.
आणि उष्णता कमी झाली तर स्किन चांगली राहते आणि पिंपल्स होत नाही.
हं.
हे एक झालं. 10 ते 2ची झोप ही लिव्हर फंक्शन चांगलं होण्यासाठी खूप महत्वाची असते.
हं.
त्यांनी फॅट मेटाबॉलिझम चांगलं होतं आणि फॅट मेटाबॉलिझम चांगलं झालं की पिंपल्स कमी व्हायला मदत होते. तर रात्री 10 ते 2ची झोप ही नक्की घ्यायला पाहिजे. किती तास आपण झोपतोय त्यापेक्षा कोणत्या वेळेत आपण झोपतोय हे जास्त महत्वाचं असतं.
हां.
नाही तर आजकाल लोक खूप 1-2 वाजेपर्यंत, हा बरोबर, 1-2 वाजेपर्यंत जागतात आणि सकाळी 10-11 पर्यंत झोपतात.
बरोबर. 3ला झोपून 9ला उठतात. हो.
तर त्याने पण जागरण आणि पित्त वाढून पिंपल्स नक्की वाढतात.
नाही, झोपेचा हा महत्वाचा मुद्दा आहे की लोकांना काय वाटतं की मी माझी झोपेची वेळ पूर्ण करतोय, 4ला जरी झोपलो तरी बाबा मी 9-2 किंवा मी दुपारची झोप घेतली, परंतु हा, कारण ही वेळ महत्वाची आहे 10 ते 2 या दरम्यानची.
हां, हां, हां. म्हणून मी मुद्दाम सांगितलं. बरोबर. वेळ महत्वाचा. बरोबर, बरोबर.
बरोबर. पिंपल्स कमी करण्यासाठी योग व प्राणायाम किती उपयुक्त आहेत? आता आहाराबद्दल आपण बोललात.
हं. हो, बरोबर. आयुर्वेदात व्यायामाचे 2 प्रकार सांगितलेले आहेत. एक कोष्ठ व्यायाम आणि एक शाखा व्यायाम. कोष्ठ व्यायाममध्ये प्राणायाम आणि योगासनं येतात आणि शाखा व्यायाममध्ये जे व्हिगरस एक्सरसाइजेस असतात, जिम असतं, झुंबा असतं, ते येतं.
हम्म. हम्म.
तर प्राणायाम आणि योगासन हे कोष्ठ व्यायाम जे आहेत ना, ते कुठल्याही आजार बरा करण्यासाठी खूप महत्वाचे असतात.
हम्म.
आणि इतर जे शाखा व्यायाम आहेत, जो जिम्नॅशियम आहे, हे सगळे आहे, तर त्यांनी आजार होण्याला मदत होते.
हम्म.
याच्यावर खूप डिटेल आपल्याला अर्धा तास बोलता येईल, पण तुम्ही मला 20 मिनिटच दिलेले आहेत, त्यामुळे आपण शॉर्टकटमध्ये घेऊया.
हो.
तर योगासन आणि प्राणायामानी हे कोष्ठ व्यायाम आहेत, त्यांनी शरीरात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, रक्तात ऑक्सिजनची लेवल खूप वाढते आणि कुठलंही आजार कमी होण्यासाठी शरीरात ऑक्सिजन वाढणं हे खूप महत्वाचं असतं.
हम्म. हम्म.
तर त्यांनी नक्की पिंपल्स पण कमी येतात. तर पिंपल्स प्राणायाममध्ये ओंकार, अनुलोम विलोम आणि शीतली सितकारी जर केलं, योगासनांमध्ये सर्वांगासन, हलासन, विपरीत करणी जर केलं, तर त्यांनी पिंपल्स बरे होण्यात नक्कीच मदत होऊ शकते.
अरे, आहार, निद्रा आणि आता हा योगाचा, आणि याच्याबरोबर ऑफकोर्स इतरही हेल्थ आपली व्यवस्थित राहते, फक्त पिंपल्स किंवा स्किनच नाही तर पूर्ण हेल्थ सुद्धा.
नक्कीच, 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 नक्कीच. स्किन हे आपल्या बरं.
मध. हा. Okay okay okay, yes ma'am, yes.
बोला, बोला. बोला ना, विचार.
हा. मध, तेल अशा उपयुक्त उपायांनी त्वचा सुधारते का किंवा आणखी समस्या होऊ शकतात का? कारण पूर्वी एक धारणा असायची की मध केसांना लागला तर मग केस खराब होतात किंवा पांढरे होतात, त्याच्यामुळं मध आणि तेलाच.
हां, नाही, नाही. असं हो, हो. नक्कीच असं नाहीये. मध हे आयुर्वेदात वृक्षगुणाचं आणि बेस्ट कफग्न सांगितलेलं आहे. त्याचे अँटी बॅक्टेरियल आणि anti infective, anti inflammatory actions पण च्या स्टडीज सगळ्या गुगलवर आहेत अवेलेबल, तुम्ही बघू शकता.
हम्म.
त्वचेसाठी मध हे खूप चांगलं असतं.
हम्म.
पोटातून घ्यायला पण चालतं आणि लोकली पण खूप फेस पॅक्समध्ये आपण मध वापरतो. आत्ताच एक मी तुम्हाला सांगितलं की कडुनिंब आणि मध जर एकत्र रेड पिंपलवर लावलं तर त्यांनी आतनं हिलिंग, आतनं हिलिंग होते आणि स्कार पण राहत नाही.
पिंपल. हम्म.
तर मध पोटातनं पण घेता येतं आणि लोकली फेसला पण लावता येतं. आणि तेलाबाबतीत असं आहे की तळलेले पदार्थ, डीप फ्राईड वगैरे असं खाऊ नये. त्यांनी नक्कीच ऑइली स्किन असेल तर त्रास वाढणार, क्लेद वाढणार आणि पुन्हा पिंपल्स वाढणार. पण काही प्रमाणात ते आपल्या आहारात नक्की असायला हवं, नाहीतर लोक एकदम झिरो ऑइलवर जातात, तर ते पण चुकीचं आहे.
हम्म.
त्यांनी शरीरात वात प्रकोप होऊन एजिंग फास्ट होते, पुन्हा स्किन खराब होते आणि पिंपल्स यायला लागतात. तर या दोन मधला फरक आपण समजायला हवं.
आणि बाहेरून शरीराला तेल लावणं हे आयुर्वेदाच्या दिनचर्येत इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे रोज शरीराला बाहेरून तेल लावावं असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे.
हं.
अभ्यंगमाचरेत नित्यम सजराश्रम वातः दृष्टी प्रसाद पुष्टायु स्वप्न सुत्वक दाढ्यकृत असं म्हटलंय. म्हणजे शरीराला रोज जर अंगाला तेलाची मालिश केली तर सुत्वक होते, म्हणजे त्वचा ही सुंदर होते. सुंदर इन the sense दिसायला पण आणि काय म्हणतो आपण एक क्वालिटी पण आहे की नाही, तर दोन्ही प्रकारे ती स्किन चांगली होते आणि ती पिंपल फ्री होते नक्कीच.
सहसा कोणतं तेल म्हणजे आता सहसा कोणी काही काही वेळेला खोबरेल तेल तसंच डोक्याला लावता लावता अंगालाही लावतात, हातांना वगैरे लावतात.
बरोबर, बरोबर. सगळ्यात बेस्ट आहे तिळाचं तेल.
तर ते योग्य आहे का?
प्रकृतीनुसार आपण वेगवेगळे मेडिकेटेड ऑइल आपण सांगू शकतो, पण ज्यांना काहीच माहित नाही त्यांनी तिळाचं तेल लावावं, ते सगळ्यांना चालतं.
तिळाचं तेल. हां. ओके. पंचकर्म थेरपी त्वचेच्या शुद्धीसाठी कशी मदत करते?
बरोबर. हे खूप मस्त आहे बरं का. एक याच्यासाठी एक छोटीशी केस मी तुम्हाला रिसेंट सांगते. एक 1.5-2 महिन्यांपूर्वी एक 22 वर्षाची मुलगी क्लिनिकला आलेली आणि पूर्ण तिच्या गालावर, फोरहेडवर असे मोठे मोठे पिंपल्स होते आणि 20 दिवसांनी तिची एंगेजमेंट होती.
ओके. हं, हं.
त्यामुळे ती इतकी स्ट्रेस्ड होती आणि तिच्यापेक्षा जास्त तिची आई स्ट्रेस्ड होती की हिचं कसं होणार म्हणून. आणि ते खूप फिरून आलेले होते आणि सगळं नको ते ते करून आले होते.
साहजिक. हो.
आणि मग शेवटी त्यांना कोणीतरी सांगितलं म्हणून ते क्लिनिकला आले. तर वेळ आपल्याकडे खूप कमी होता आणि ते पूर्ण आपल्याला हील करायचं होतं. तर सगळ्यात बेस्ट आपण सुरुवात तिची लीच थेरपी पासून केली. लीचेस म्हणजे एक प्रकारचे इन्सेक्ट असतात, हे तुम्हाला दिसत असतील याच्यात, दिसतायत छोटे, हे असे इन्सेक्ट्स असतात.
हं. जळू.
हे लीचेस, हा जळू ज्याला म्हणतो, बरोबर.
हां,
तर त्या जलोकावचरण आपण त्याला केलं.
हां.
आठवड्यातून 3 सिटिंग्स तिच्या केल्या. अशा 5 सिटिंग्स झाल्याबरोबर तिची स्किन पूर्ण प्लेन झाली आणि पूर्ण स्किन नितळ झाली, तिचं रक्त शुद्ध झालं, पोटातून सोबत औषधं त्यासोबत सुरू होते.
हं. अरे वाह!
म्हणजे इतका फास्ट आणि चांगला इफेक्ट आपल्याला लीच थेरपी म्हणजे जलोकावचरणचं मिळतं.
हं,
तर हे एक बेस्ट पंचकर्म आहे. पण हे टेम्पररी झालं. आतनं जर आपल्याला ही टेंडन्सी घालवायची असेल ना पिंपल्स येण्याची, तर वासंतिक वमन, आता जो ऋतू सुरू आहे म्हणजे मार्च आणि एप्रिलमध्ये एक वासंतिक वमन म्हणून पंचकर्माची थेरपी असते.
हं,
म्हणजे एक उलटीचं औषध विशिष्ट पद्धतीने डॉक्टरच्या देखरेखीखाली आम्ही देतो, तर ते करून घ्यायला पाहिजे.
हं,
त्यांनी मुळातच पिंपल्स येण्याला आळा बसतो. आणि त्याच्यानंतर विरेचन म्हणून जी ट्रीटमेंट असते ना, म्हणजे जुलाबाचं औषध दिलं जातं, एक 4, 5, 7 जुलाब होतात फक्त, त्यांनी पित्त निघून शरीरातली उष्णता कमी होऊन पुन्हा पिंपल्स कमी होतात.
हं.
तर हे 3 पंचकर्म लीच, वमन आणि विरेचन हे पिंपल्ससाठी खूपच उपयोगी आहेत, ते नक्की करून बघावे.
हां. म्हणजे त्वचा आरोग्य आणि इतर पिंपल्ससाठी पंचकर्माचाही एवढा फायदा होतो. कारण लोकांच्या धारणा काय असतात की हा आजार झाला, तो आजार झाला तरच पंचकर्म करावं, परंतु यासाठी सुद्धा, ब्युटीसाठी सुद्धा पंचकर्माचा वापर होतो.
हो, हो, नक्कीच, नक्कीच. नाही, नाही, नाही.
नक्कीच.
पुढचा प्रश्न माझा की त्वचेवर वात, पित्त आणि कफ दोषाचा कसा प्रभाव पडतो?
बरोबर. वात प्रकृतीचे लोक जे असतात ना, तुम्ही बघा की त्यांची स्किन थोडी ड्राय असते आणि थोडी सावळी असते.
हं.
ह्या लोकांना जेव्हा पिंपल्स येतात ना, ते काळपट असतात, बारीक पुरळ असतात आणि असे स्कॅटर्ड असतात चेहऱ्यावर, एका ठिकाणी खूप नसतील.
हं.
पित्त प्रकृतीचे लोकांना असतात त्यांची स्किन अशी पांढरी गोरीपाण असते, नितळ असते आणि त्यांना पिंपल्स आले ना की ते एकदम लाल लाल दिसतात, असे मोठे मोठे रेड हॉट दिसतात ते आणि उष्णता वाढून त्रास जास्त होतो.
हं. हं.
कफ प्रकृतीच्या लोकांची नॉर्मल स्किन ही जाड असते, हेल्दी असते आणि या लोकांना जेव्हा पिंपल्स येतात ना, तर तेव्हा ते असे गाठीयुक्त असतात आणि ते लवकर बरे होत नाही.
हं.
तर प्रत्येक दोषाचा स्किनवर पण इफेक्ट होतो आणि त्या दोषांमुळे जे पिंपल्स होतात ना, त्याचे पण वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात.
हं.
तर कुठला दोष आहे ते आपण मग बघून ते ठरवतो आणि त्यानुसार मग त्याची ट्रीटमेंट दिली की हे पिंपल्स पूर्णपणे चांगल्या प्रकारे बरे होतात. अजून एक याच्यात आहे की पिंपल्स जेव्हा फक्त फोरहेडवर किंवा गालाच्या सेंटरला असतात ना, तर ते मोस्टली डॅन्ड्रफमुळे असतात, त्याच्यात वात आणि रक्तदुष्टी असते. जेव्हा पिंपल्स गालाच्या साईडलाच खूप लोकांना असतात किंवा हेल्मेट घालतात त्या एरियात फक्त इथे असतात, तर हे मोस्टली पचनाशी संबंधित असतं किंवा ग्रहणी रोगाशी संबंधित असतं.
हं. हं.
आणि जेव्हा फक्त चिनवर काही लोकांना पिंपल्स येतात तर ते हॉर्मोनल इम्बॅलन्सशी रिलेटेड असतं. तर कुठे पिंपल्स येत आहेत त्या जागेवरून पण आपण प्रॉपर डायग्नोसिस करून ट्रीटमेंट खूप चांगल्या प्रकारे आयुर्वेदात देऊ शकतो आणि खूप चांगला फरक याने पडतो.
हं. ओके. आधुनिक त्वचारोग तज्ञांनी आयुर्वेदामधील उपचारात काय फरक आहे? आता मगापासून बऱ्यापैकी आपलं कव्हर झालेलंच आहे ते.
बरोबर. बरोबर. तरी सांगते एक महत्वाचं, ॲलोपॅथिक किंवा आधुनिक शास्त्रात काय असतं, पोटातून जनरली ते लोक अँटीबायोटिक, अँटी इन्फ्लेमेटरी किंवा एखादं सप्लिमेंट असं दिलं जातं आणि लोकली ते क्लिंडामायसिन वगैरे असं काही ऑइंटमेंट लावायला देतात.
हं. हं.
तर यांनी उपशय नक्कीच मिळतो, चांगलंही आहे, पण एक काही प्रमाणात स्किन हार्म होते असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं. हं.
प्रत्येकाला पटेल असं नाहीये, पण तुम्ही जर नोटीस केलं किंवा तुम्ही जर खूप लोकांना ऑब्झर्व केलं ना की खूप मुलींना जसं पिरियडच्या आधी पिंपल्स यायची सवय असतेच, तर त्यांना ते क्लिंडामायसिन किंवा एखादं क्रीम दिलं जातं.
हं. हं.
तर वारंवार वर्षानुवर्ष जे लोक ही क्रीम लावतात ना, तर त्यांची स्किन एक प्रकारे इरिटेट होते आणि त्याला कॉम्पेन्सेट करायला मग त्यांना वेगवेगळे लोशन्स, मॉइश्चरायझर्स किंवा सनस्क्रीन्स असं लावायला दिलं जातं. पण स्किनची सेन्सिटिव्हिटी यांनी वाढते आणि तुम्ही ते बंद केलं ना की ते खूप प्रमाणात आणि ते वाढून येतं, असा आमचा अनुभव आहे.
हं.
आणि मग फिरून लोक आयुर्वेदाकडे येतात असं होतं. तर हे असं असतं. आणि आयुर्वेदाची जी आपली यामागचा विचार जो असतो ना, तर शरीरात तीन प्रकारे शरीर आपले टॉक्झिन्स बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं. एक तर मलाद्वारे, एक तर युरिन मूत्राद्वारे आणि तिसरं आहे घामाद्वारे.
हं.
तर जेव्हा शरीरात टॉक्झिन्स जास्त जमा होतात आणि ते या तीन मार्गातून बाहेर निघू शकत नाही, तर शरीर एक चौथा मार्ग स्वतः बनवतो, तो आहे त्वचेचा.
हं.
आणि मग ते त्वचेमार्फत ते टॉक्झिन्स बाहेर काढायला लागतं आणि मग आपल्याला स्किनचे जे विकार होतात, पिंपल्स म्हणा, एक्झिमा म्हणा, सोरियासिस म्हणा, खाज म्हणा, हे सगळं ते व्हायला लागतं.
हं.
तर आयुर्वेदाचा विचार यामागे वेगळा असतो. आपण आधी पोटाला रिलेट करतो, कृमिघ्न औषधं देतो, पंचकर्मांनी शरीराला डिटॉक्सिफाय करतो आणि मग शमन चिकित्सा देतो.
हं.
यांनी आजार पूर्णपैकी बरा होतो. पिंपल्स आणि स्किन तर चांगली होतेच नो डाऊट, पण ओव्हरऑल शरीर चांगलं होतं. तर हा थोडासा फरक मला वाटतो की आधुनिक आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये हा पडतो. डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट बऱ्यापैकी फरक असतो.
हा फरक आहे.
हा.
ओके. नाही, याच्यावरती खूप बोलता येईल, कारण आपलं आता त्यामध्ये प्रावीण्य आहे आणि याबद्दल लोकांच्याही मनामध्ये, जसं आता मीही काही केसेस असे बघितले, त्याचे प्रश्न खूप आहेत, परंतु आपल्या वेळेचं काही बंधन आहे.
हम्म.
मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की निरोगी त्वचेसाठी आयुर्वेदानुसार आपली दिनचर्या कशी असावी?
हा. बरं. बरोबर. आधी स्वस्थ निरोगी आपण कोणाला म्हणू हे बघायला पाहिजे ना, हे की नाही?
हा.
आयुर्वेदानुसार समदोषा समाग्निश्च समधातुमल क्रिया प्रसन्न आत्मा इंद्रिय मन स्वस्थ इत्यभिधीयते असं म्हटलेलं आहे.
हो. हं.
म्हणजे प्रसन्न इंद्रिय जर असतील, इंद्रियमध्ये ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय असं दोन्ही आले आणि ज्ञानेंद्रियांमध्ये त्वचा येते, हे की नाही?
हं. हं. हो.
म्हणजे तुमची त्वचा जर प्रसन्न असेल तर तुम्ही निरोगी, तर तुम्ही स्वस्थ आहात. आता त्वचा प्रसन्न कशी असणार, हे की नाही? म्हणजे ती हेल्दी असायला पाहिजे, पिंपल्स नसायला पाहिजे, कुठला आजार नसायला पाहिजे.
हं. हं.
हे झाली हॅपी स्किन आपण म्हणू शकतो, हे की नाही?
हा.
अजून एक महत्वाचं असं असतं की आईच्या पोटात जेव्हा गर्भ तयार होतो ना, तेव्हा एक्टोडर्म जो असतो ना, म्हणजे जर्मिनल लेयर्स मधला जो सगळ्यात आतला लेअर असतो, त्या एक्टोडर्म पासून गटचा थोडासा खालचा भाग बनतो, म्हणजे इंटेस्टाईनचा, आणि एंटरिक नर्वस सिस्टम बनतं आणि त्याच एक्टोडर्म पासून स्किनची बनतं.
हं. हं.
म्हणजे दोघांचं ओरिजिन एक आहे.
हं.
म्हणून पोटाची हेल्थ आणि स्किनची हेल्थ हे सोबत सोबत चालतात. म्हणजे एखाद्याचं पोट खराब झालं ना, काही दिवसांनी त्याची स्किन खराब होणार आणि स्किनचा काही आजार असल्याला ना पोटाचे विकार हमखास असतात, असं असतंच ते.
हं. हं.
म्हणून सगळ्यात आधी आपण पोट चांगलं ठेवायला पाहिजे. तर आपल्या दिनचर्येत आपण सकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, 24 तासातून 2 वेळा फक्त खाणं आणि 1 वेळा लॅट्रिनला जाणं असं व्हायला पाहिजे.
हं.
नस्य वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदात सांगितलेले आहे, ते व्हायला पाहिजे. घरचं अन्न खायला पाहिजे, जंक फूड, स्पायसी फूड, विरुद्ध अन्न जसं आपण सुरुवातीला बघितलं ते नको खायला आपण. काही वर्ण्यगणातील सिद्ध तेल आयुर्वेदात असतात, मेडिकेटेड ऑइल किंवा घृत आपण त्याला म्हणतो, ती वेळोवेळी लावायला हवी, हे की नाही?
हं.
सकाळी रोज उपाशी पोटी जर एक आवळा आपण खाल्ला तर तो वयस्थापन गणातला आहे, त्यांनी वयाचं स्थापन होतं, म्हणजे स्किन चांगली होते आणि अँटी एजिंग इफेक्ट त्याचा राहतो.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचं सांगू का, हे सगळं तर ठीक आहे, हे होतच राहणार. पण एक महत्वाचं आहे की खुश राहणं शिकलं पाहिजे बरं का. जे लोक आतून चांगले असतात ना, आतून ज्यांचे विचार असतात ना, आपोआप त्यांची स्किन ग्लो करते. ज्ञानेश्वरीत माऊलींनी एक खूप चांगलं सांगितलेलं आहे, मला ते खूपच आवडतं की एरवी तरी पांडुसुता आत शुद्ध नसता, बाहेरी कर्म तो तत्वता विटंबुगा, मृत जैसा शृंगारीला गाढव तीर्थी न्हाणीला, कडू दुधिया मापिला गुळे जैसा.
नक्की.
याचा अर्थ काय होतं की एखादी स्त्री किंवा एखादी व्यक्ती मृत व्यक्ती असेल आणि त्याला तुम्ही कितीही शृंगार करा, तुम्ही त्याला कितीही चांगलं बघा, मेकअप करा, पिंपल्स फ्री त्याला असू द्या, त्याचा काय उपयोग आहे तो मेल्यावर? काहीच उपयोग होत नाही, है ना. गाढव जो असतो ना, त्याला तुम्ही कितीही तीर्थ स्नान करा, त्याला तुम्ही प्रयागराजला द्या, कुंभ स्नान करा, त्याला काही केलं, गाढव हा गाढवच राहणार की नाही. आणि कडू दुधी जी असते ना, त्याला तुम्ही कितीही गुड टाका, ती आपला कडूपणा जसा सोडत नाही ना, तसंच आत जर तुमचे विचार चांगले नसले, तुमचं मन खुश नसलं, परोपकारची भावना जर तुमच्यात नसेल किंवा नामस्मरण जर नसेल ना, तर बाहेरून कितीही स्किन चांगली असली ना, कितीही पिंपल फ्री असली तरी त्याला काही अर्थ नाहीये, हे की नाही, त्याचा काही उपयोग होत नसतो. म्हणून आत विचार चांगले असणं हे खूप महत्वाचं असतं. त्याचा इफेक्ट आपोआप आपल्या स्किनवर चांगला येतो असं मला नक्की वाटतं.
खरंच थोडक्यात का असे ना, परंतु हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आतून आनंदी राहणं. डाएट वगैरे इतर गोष्टी आहेत, योगा आहे, झोप घेणं आहे, परंतु त्याचबरोबर आतून जे आनंदपणा आहे तो तो फार महत्वाचा आहे.
नक्कीच. बरोबर.
खूप खूप धन्यवाद मॅडम. मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानेन की थोडक्यात का असेल ना, आपल्याला फार चांगली माहिती मिळाली आणि अजून काही प्रश्न दर्शकांच्या मनामध्ये राहिले असतील तर त्यांनी आवर्जून विचारावेत. मॅडमांची पुन्हा एकदा आपण एक वेगळी मुलाखत घेईन, त्यावेळी हे प्रश्न आवर्जून घेण्यात येतील. धन्यवाद मॅडम. Thank you.